की शहर वाढत चाललेत आणि वाढत्या शहरांच्या अनुषंगानं आपण जर पाहिलं तर तिथं आता टेक्निकल स्टाफ देखील हा आपल्याला कुठेतरी कमतरता जाणवत असते आणि म्हणून टेक्निकल स्टाफ शासन कुठल्याही प्रकारे नवीन भरती प्रक्रियेला आता पुढाकार देत नाही.
प्रश्न कधी टाकणार तुम्ही? दोन राऊंड झाल्यावर, दोन राऊंड झाल्यावर ना, 12 झाल्यावरती आहे, 12 झाल्यावरती आहे. ठीक आहे.
पण इथं जरी भरती प्रक्रिया राबवली नाही तरी आवश्यक असणारा अध्यक्ष साहेब, आवश्यक असणारा टेक्निकल स्टाफ हा कुठंतरी प्रत्येक महानगरपालिकेला दिला पाहिजे.
सहावा नंबर आहे, सहावा.
आमच्याकडं अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये साहेब अजून म्हणजे अगदी बोटावर मोजण्याइतकी इंजिनियर राहिलेले आहेत आता. आणि इलेक्ट्रिक विभाग जो आहे की ज्या महानगरपालिकेला मोठ्या प्रमाणामध्ये स्ट्रीट लाईट असतील किंवा नवीन उपनगर जे वाढत आहेत तिथं जे काय स्ट्रीट लाईट लागतात तर याला 2018 पासून अध्यक्ष साहेब एकही आपल्याला कुठलाही म्हणजे 2018 साली जो आमच्याकडं इलेक्ट्रिक इंजिनियर होता तो इलेक्ट्रिक इंजिनियर देखील त्याचं दुःखद निधन झालं आणि 2018 नंतर अद्यापपर्यंत कुठल्याही इलेक्ट्रिक विभागाच्या इंजिनियरची तिथं नियुक्ती झालेली नाही.
बापू, बापूंना बोलवून घ्या.
म्हणून हे असे जे विषय आहेत याच्यावरती कुठंतरी गांभीर्यानं शासनानं दखल घेणं गरजेचं आहे.